Hello, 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 hello.
तो वजन टाकू नको माझा, माझा हात चालत नाही. तू वजन टाकू नको माझ्यावर, मग माझा हात चालत नाही. हां, फ्री माइंड राहील तेवढं. व्हिडिओ काय करतो रे?
Hello, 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 hello. झोपलो नाही ना? एसी चालू आहे, थोडीशी थंडी लागत असेल, पण आता झोप मित्रांनो सर्वांची उडवतो, कारण निश्चित ज्या तऱ्हेनं शाहिरांनी या ठिकाणी कार्यक्रमाचं सादरीकरण केलेलं आहे आणि त्यांच्या मागोमाग शाहिरांचा एक शब्द आहे, भागाला भाग है ना, भागाला भाग आणि पाठीमागं नाग बुवा, पण तुमच्या आता मागून आज येतोय बुवा. आता बुवा म्हणतात आज आयतवार आहे, है ना, आज आयतवार आहे. काय मारता रोज असाल खाऊन? एक दिवस जर भाजी खाल्ली तर बिघडतोय कुठं? रोज तुम्हाला हवंय कशाला? आयतवार आयतवार. कधीतरी बुवा संडेला वडं मटण खाऊ नका, काल भात खायचा तरी, है ना. आणि दुसरा मुद्दा, बुवा म्हणाले आज म्हणतात माझी बाय बुवा, अहो हा संसार नवरा बायकोचा आहे. मी आदिमायेची बाजू म्हणते बुवा, आज 2 तासासाठी का होईना, आज तुम्ही माझं पती देव आहो, बरोबर आहे ना? आणि मी तुमची बुवा माघारी नाही. मग मग आता नवरा बायकोचा भांडण, आता बुवाच म्हणले ना, म्हणतात लय काय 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 शब्द आले, भांडण किती बुवाने केले आज बघा, आहे ना. म्हणजे चिमटा राजेश बुवा जो काढतो तो नेमका कुठेतरी लागतो मित्रांनो. पण बुवा म्हणतात आता आमचा भांडण आता जाऊ दे बुवा, आता संसार नव्याने थाटू आपण, बरोबर आहे ना? कारण हा काय बुवा, हा बुवा खराटा काय आजवर एवढ्या वाज थांबलेला नाही बुवा, अजून लय रडगाणं त्याच्यात बाकी आहे बुवा. आणि आता आता तुम्हाला बायकोचं ऐकायला लागल, कारण आता मला लाडक्या बहिणीचा पैसा भेटतायत बुवा, है ना? लाडकी बहीण बहिणीला द्यायचं आणि भावाच्याकडनं घ्यायचं म्हणून बुवा. आणि मित्रांनो बघा, या ठिकाणी शाहिरांनी ज्या पद्धतीने कार्यक्रम केलेला आहे त्याच या ठिकाणी अनुषंगानं मित्रांनो कार्यक्रम करतोय. पण तत्पूर्वी बुवा शाहिरांनी जो महत्वाचा या ठिकाणी मुद्दा आहे, तत्पूर्वी बक्षीस घेतो मित्रांनो. या ठिकाणी प्रमोद गोवळकर, हर्षाली घोडे घोडे दादांच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या ताईंच्या माध्यमातून 501 रुपयाचं बहारदार पारितोषिक आले, मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे शिगवण बंधू पन्हाळे राजापूर दादांच्या माध्यमातून 100 रुपयाचं पारितोषिक आले आणि त्यांची या ठिकाणी फरमाईश आलेली आहे, तू मला अंगुराचा. घेतो मित्रांनो, जसा जसा वेळ मिळेल तसा या ठिकाणी घेतो, मानाचा मुजरा करतो. तसेच शक्तीवाले कदगीवाले ओम नृत्य कला पथक कळकी नाचरे बालगुडेवाडी मनोहर येत्रे शाहीर आहे दादा आमचे, संजय भांबीड, निलेश येत्रे, जयेंद्र नाकरे दादांच्या माध्यमातून 200 रुपयाचं बहारदार पारितोषिक आम्ही मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे गुरुवर्य नामदेव मोरकर माऊलींचे शिष्य रोहित सुधाकर तुपट दादांच्या माध्यमातून 201 रुपयाचं पारितोषिक आम्ही मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी शाहीर राजेश निकम बुवांचे चाहते आणि कट्टर राजेश निकमचे फॅन आहेत गणेश दादा गुरव, राकेश दादा गुरव, मनोहर दादा गुरव, आकाश दादा दळवी, गाव मोरडे, तालुका संगमेश्वर दादांच्या माध्यमातून 201 रुपयाचे या ठिकाणी पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. तसेच या ठिकाणी ढोलक वादक नयन किडवकर आणि नागेश दादा किडवकर यांच्यासाठी सूरज दादा बेंडल यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आलाय, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा मित्रांनो, महत्वाचा जो मुद्दा आहे, बाऱ्या तर मित्रांनो करायची, गाणी पण गायचीच आहे, पण जो शक्ती तुरा वाडावडिलांनी चालवत आणला बुवा, जे आपले आजपंच होऊन गेलं त्यांनी जो शक्ती तुरा चालवला तो खरा शक्ती तुरा हा प्रश्न उत्तराच्या आधारावरती बुवा चालला. बरोबर आहे ना मित्रांनो? आता बुवा काय म्हणता, हे एमपीएससी शिकलेलं बघ, यांच्या शिक्षणावर लोकांना राग येतो. मला सांगा, जर एखादा एटीकेटी मरू द्या, काटा पण जर पास होत नाही, त्याला कोण पास करेल का हो? करेल काय? करेल? एटीकेटी लांब राहिली, जो काटावर पण पास होत नाही त्याला कोण पास करेल का? तर बुवा म्हणतात, बुवा उत्तर मान्य एकदाचा करावं, हा टेक्निक बुवानी. बुवा माझ्या विषयाचं उत्तर तुम्ही ग्रंथ नका आणू, तुम्ही ग्रंथ आणू नका, पण जोपर्यंत बुवा माझ्या विषयाचं जो योग्य उत्तर आहे त्या उत्तरापर्यंत जरी बुवा नुसते पोहोचलात ना बुवा, बुवा झाडाचा जातीवंत बुवा शाहीर आहे, तुमचं उत्तर त्या दिवशी बुवा मान्य करेल. पण आज बुवा तुम्ही घाल पाटलं, तुमचं उत्तर बुवा आज चुकलेलं आहे बुवा. म्हणून सांगतोय, अजून थोडीशी बुवा तुम्ही घासा, म्हणजे तुम्हाला माझं उत्तर सापडेल. आता राहिला विषय ते बघा, म्हणजे ते बोलून गेले की म्हणता तुम्ही पुढं काय बोलणार मला माहिती नाही. बुवा ही तुम्ही पळवाट केलेली आहे आणि तुम्ही काय एवढं मोठं कोण तिस्मीर खान लागून नाही आला, एवढं कोण तिस्मार खान नाही तुम्ही. तुमचा विषय, तुमचा गेल्या वर्षीचा विषय कुठल्या शाहिरांनी नाही फोडला, म्हणून तुम्ही ह्या वर्षी विषय स्वतःच्या मनानं बदलला. जो कुठल्या मंडळाच्या नियमावलीत बसत तो त्याचा बुवा उत्तर तुम्हाला मंडळाला तुम्हाला काय द्यायचं असेल तर द्या. पण बुवा राहिला विषय शाहिरांचा आजचा जो विषय आहे बघा मित्रांनो, की शेती करताना कमरेला आकडी कोयती बांधून तू नांगर धर, म्हणजे तुला जोताच्या बैलांना, तुझ्या शेतात काम करणाऱ्या माणसांना आणि तुझ्या शेतभूमीला कोणत्याही वाईट शक्तीचा त्रास होणार नाही, असं नांगरी बळीराजाला वरदान कोणी दिलं ते सांगायचं. खाली बुवांची टीप आहे की भगवान शंकर आणि खंडोबासून उत्तर द्यावं. शाहीर बघा, या ठिकाणी माझ्या वाचनातून जो एक विषय या ठिकाणी जो गेलेला आहे तो बुवा मी आपल्यापर्यंत या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि निश्चित बुवा तुम्ही जाणकार आहात, त्याच्यामुळे जो विषय माझ्या वाचनातून गेला, तुमच्या आजच्या विषयाचा जो भाग माझ्याकडे बुवा आलाय, उत्तर सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा बुवा, विषय असा आहे बुवा की जो वंटी राजा नावाचा एक राजा होऊन गेला, तो मित्रांनो सांगतो हा जरा 2 मिनिटं हा ऐका मित्रांनो. वंटी राजा हा एक असा शेतकरी ग्रामवासी होता जो शिवभक्त होता. त्यांना आपल्या बैलांना, जमिनीला आणि सहकार्यांना वाईट शक्तीपासून वाचवण्यासाठी भगवान शिवशंकराची आराधना केली. एकदा त्याने भोलेनाथाची कठोर जी तपश्चर्या केल्यानंतर भगवान शिवशंकर त्याच्यावरती प्रसन्न झाले आणि त्याला असा वर दिला की तू शेती करताना जेव्हा आकडी कोयती बांधशील, तुझ्या शेतामध्ये नांगर धरशील, तेव्हा तुझ्यावर आणि तुझ्या जमिनीवर, तुझ्या बैलांवर कोणत्याही वाईट शक्तीचा परिणाम होणार नाही. बुवा, ही तुमच्या विषयाची एक बाजू. दुसरा तुमच्या विषयाचा बुवा असा एक भाग आहे की भगवान शिवशंकर या ब्रह्मांडाचा जरी तो नायक असेल तरी त्याने तो अधिकार प्रत्येक गावातील चतुर्सीमेच्या मालकीला, म्हणजे प्रत्येक गावाच्या कालकीला, कालकाईला ज्याला आपण म्हणतो, त्या त्या भूभागापुरता बुवा मर्यादित तो मान भगवान शिवशंकरानं प्रत्येक गाव शिवाराच्या काळकीला दिला. आणि म्हणून मित्रांनो, आकडी आणि कोयती हा जो प्रकार आहे हा तुम्हाला घाटावर पाहायला मिळणार. आपला कोकणातला शेतकरी फक्त आकडी आणि कोयती बांधून शेतावर नांगर घेऊन जाईल. मग त्या मृग नक्षत्रामध्ये प्रत्येक गाव शिवाराच्या त्या काळकीला आपला शेतकरी राजा, आपला बळीराजा मृग नक्षत्रामध्ये मृग सालीचा आपण नैवेद्य तिला दाखवतो. आणि मग तो मृग सालीचा नैवेद्य दाखवल्यानंतर तिची पूजा अर्चा मनोभाव एवढ्यासाठीच करतो की आकडी आणि कोयती तू एवढ्यासाठी बांध की तू तुझ्या शेतामध्ये काम करत असताना तुझ्या बैलांना, तुझ्या शेत जमिनीला वाईट शक्तीचा त्रास होऊ नये, म्हणजे आकाशातून जी पडणारी वीज आहे त्या विजेपासून तुझं संरक्षण व्हावं, तुझं रक्षण व्हावं, म्हणून ती ती आकडी आणि कोयती तुझ्या कमरेला बांध. आणि बघा मित्रांनो, एक असा बुवा वास्तव आहे, एक असं वास्तव आहे की आकडी आणि कोयतीचा उल्लेख एवढ्यासाठीच बुवा तुम्ही केला किंवा मी पण करतोय. आकाशामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्यावेळेस वीज बाहेर चमकत असते त्यावेळेस आपण एखादी कुठली तरी लोखंडी वस्तू, एखादी लोखंडी पार म्हणा किंवा आणखी काही लोखंडी वस्तू असेल, ती मित्रांनो आपण आपल्या बाहेर अंगणामध्ये टाकून ठेवतो. आणि म्हणून त्या आकडी आणि कोयती एवढ्यासाठीच बांधली जाते, वाईट शक्तीपासून म्हणजे त्या विजेपासून त्या बळीराजाचं, त्याच्या बैलांचं, त्याच्यासोबत काम करणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचं आणि त्या शेत जमिनीचं वाईट नुकसान होऊ नये म्हणून बुवा आकडी आणि कोयती खास करून आपल्या कोकणामध्ये कमरेला बुवा बांधली जाते. हा बुवा तुमच्या विषयाचा माझ्या भाषणातून दिलेला उत्तर आहे बुवा. उत्तर संपला. जर बुवा मान्य असेल, तुम्ही वाचक आहात तर बुवा द्या. आणि आता बुवा खऱ्या अर्थानं तुमच्याकडे वळतोय. बुवा म्हणतात आज बाई बारी गोड केला कशी बुवा. 15 जुलैला मित्रांनो आमचा झोंबाट परत आहे. कोकणातील युट्यूबर्स आयोजित रात्री जो मित्रांनो आमचा जंगी सामना झाला, तेच आयोजक आमचे 15 जुलैला आदरणीय शाहीर विकासजी लांबोरे बुवा आणि शाहीर मी स्वतः राजेश निकम असा आमचा सामना मित्रांनो याच रंगमंचावरती ठीक रात्री 8 वाजता 15 जुलै 2025 रात्री आमचा सामना रंगणार आहे मित्रांनो. तर सर्वांनी त्या सामन्याचा या ठिकाणी आनंद घ्यायचा आहे. बघा आता राहिला विषय शाहिरांनी सुंदर म्हणजे अगदी नादच नाही, म्हणजे वादच नाही, सुंदर बोल या ठिकाणी कार्यक्रम केला. आणि म्हणून बुवा तुमच्या मागोमाग मागोमाग या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतोय. जो आयोजकांनी जो टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंग मध्येच बारी मित्रांनो करतोय. आणि थोडीशी मजा आपण आता सर्वांनी करायची. तुम्ही झोपला नाही ना? तुम्ही झोपलो काय नाही? म्हणून बघा मुंबईमध्ये, बघा मुंबईमध्ये प्रसिद्ध जो बीच आहे त्याचं नाव आहे जुहू. काय रे बोला, मुंबईमध्ये प्रसिद्ध जो बीच आहे त्याचं नाव आहे जुहू. लांबरे बुवा चांगल्या बोले. आता कुवा आणि कू बुवा. आणि म्हणून बघा पहिला विषय या ठिकाणी बुवा गातोय. बघा म्हणायचं आहे काय, हा शाहिरांनी म्हणजे सुंदर अगदी त्यांनी म्हणजे माय माऊल्यांचा मान ठेवलं त्या ठिकाणी बारी केले. मग बुवा आता पहिला मजेदार गमतीशीर विषय बुवा कसा आणलाय बघा मित्रांनो. आपण मिरगाच्या महिन्यात आपल्या कोकणामध्ये पद्धत आहे ना, आपण मिरगामध्ये राखण देतो, बरोबर आहे ना मित्रांनो? तर एक कुटुंब आहे, मग ती बायको नवऱ्याला काय म्हणते की आता राखण राखण कोणाला द्यायची? कालकायला द्यायची. मग कालकायला द्यायची म्हणजे त्याला काला कोंबडा लागेल, बरोबर आहे ना? मग ह्या काला कोंबडा लय कोंबडीला त्रास देतोय, सगळ्या कोंबड्यांना टोचा मारतोय, ह्याचा एन्काउंटर आज आपण करून टाकू बुवा. विषय कसा आणला बघा. अरे काढतोय कणी याचा देऊ बळी, हा काढतोय कणी याचा देऊ या बळी, खरी गरज हाय या काल्याची. हा काला कोंबडा लय कमी करतोय कोंबड्यांच्या, म्हणून म्हणते बुवा अहो काढतोय कणी याचा देऊ बळी, खरी गरज हाय या काल्याची. बायको नवऱ्याला सांगते ह्याचीच पहिली मान उडवा, मग नाही खडगत आज या साल्याची. बघा नाही खडगत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची, आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची, या साल्याची, या लांबोऱ्या अरे काढतोय कडी आता देऊ बडी, काढतोय कडी आता देऊ बडी, तरी गरज हैया जाण्याची, आई गरज हैया जाण्याची. त्यानंतर या ठिकाणी शाहिरांनी स्तवन अक्कलकोट वासी स्वामी समर्थांना शाहिरांनी स्तवन या ठिकाणी समर्पित केलं. शाहिरांचा गण बुवा, मी तुम्हाला एवढ्यासाठी म्हणतो, तुम्ही मगाशी म्हटलं अरे बाबा मी माणूस लय साधा आहे बुवा, मग मी पण काय पोचलेला, मी पण बुवा साधाच आहे, पण कधी कधी मला पण बुवा भादा थोडासा व्हायला लागतो बुवा. आणि शाहिरांनी मगाशी म्हटलं की ते गण फक्त राजे त्यांना माहितीये ह्याचा पायगुण चांगला आहे. बोलले बुवाने मान्य केलं ना, म्हणजे मोठेपणाने आज तरी त्यांनी त्यांचा मोठेपणा दाखवलेला आहे. आणि आजचा बुवांचा विषय, पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं. आभारी बुवा, I love you बुवा. सुंदर बुवा विषय मांडला आज, सुंदर बुवा, हा सुंदर. पण जगी त्याची जाण ठेवा, त्याची जाण ठेवा, नाही तर याड काढीन शाप बुवा तुमचा, म्हणून तुम्हाला सांगतोय, नाही तर पौत नाही बुवा तुमच्या पायात मी दोरखांना बांधीन, म्हणून बघा. हा बुवानी विषय गवळण बुवांची, गवळणीचा विषय बुवानी. हा गवळणीमध्ये बुवा म्हणतात, तुला सांगतोय हरी ऐकून घे तरी, तुला सांगतोय हरी ऐकून घे तरी, ठेवून जा ठेवून जाणीव, हे तुला बी असं हे कळना कसं, हाय बी जीव माझा, असा बुवांचा विषय होता. हे सुंदर बुवांचा बुवा कटिंग आणले बघा बुवांच्या विषयाची, म्हणजे गवळणीची. अरे ऐका तू हरी बघा, अरे ऐका तू हरी ही वार्ता खरी, हे ऐका तू हरी ही वार्ता खरी, तू जाणला का भाव, हे ऐका तू हरी अरे ही वार्ता खरी, तू जाणला का भाव, मग तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव, अगं तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव, तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव, अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव. ऐका तू हरी हा वार्ता खरी, ऐका तू हरी ही वार्ता खरी, तू जाणला का भाव, तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव, त्यानंतर बुवा म्हणाले, हे बुवा आज म्हणजे मला वाटते मी खरंच मी आज मगाशी विषयच केला होता. बुवा तुम्ही आज म्हणालात, पण राजेश बुवा समोरच्या शाहिरांपेक्षा आयोजकांच्या शब्दाला मित्रांनो मान देतो. आयोजकांनी माझ्या आधी सांगितलं होतं की बुवा माय माऊली अशा कार्यक्रमाला आहेत बुवा, आणि म्हणून बुवा आज म्हटलं चला आज पहिला कायदो श्री गणेश आपणच करू. आज स्वतःमध्ये पाहिजे, स्वतःपासून सुरुवात करू. बघू बुवा, बुवा मात्र लाईनीवर. ते म्हणाले लय म्हणतात भांडतात बुवा, जर नवऱ्यान कंडाल काढला तर आताची बाई पण काय कमी नाही बुवा. हा हा हा, पेटून उठल बुवा. नारी शक्ती आमची 50% आता आरक्षण आपल्याला पण भेटायला आहे. काय माय माऊल्यानो, बरोबर आहे ना? झोपल्या नाही ना? नावल्या काय माहिती काय पण करावं काय नवऱ्या, काय आपल्याला आरक्षण नाही, 50% अधिकार आपल्याला पण आहे आणि 50% त्यांना पण आहे. आणि म्हणून बघा, म्हणून एक मित्रांनो बुवांचा तो शब्द चांगला आहे, चांगला शब्द, पण बुवांचा शब्द तो म्हणजे त्यांनी किंमतच दिली नाही, कोणी बक्षीस दिला आज बोलला नाही, पैसा आलं, पैसा आलं, पैसा आलं, पैसा आलं. तर बुवा बघा, माणूस मगाशी मी म्हटल्याप्रमाणे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत धड आणि पड आहे ना, ही धडपड चालू आहे. हा धड खाली पडेपर्यंत पैसा कमावतोय, पण जाताना आलास नागडा जाशील उघडा, बरोबर आहे ना? त्या स्मशानात गेल्यावर कमराचा करगोटा पण ठेवत नाही, काढून घेतात. वरती लावा, हा डीला लावा, डीला. म्हणून विषय आणलाय बुवांचा आहे ना, पैसा. आता ऐका मित्रांनो, मजेशीर गमतीदार विषय आहे म्हणून म्हणतोय, संपवतो. शेवटचं गाणं घेतो, बारी नंतर करतो, पण ऐका बघा. मग टाटा अंबानी बिर्ला झालं, बरोबर आहे ना? आज आपल्या भारत देशामध्ये ही नावं आपण अगदी अभिमानाने घेतो. अहो टाटा बिर्ला अंबानी झालं, मोठ मोठ ते पैसवाल. हो ना बरोबर? अहो टाटा अंबानी बिर्ला झालं, मग मोठ मोठं ते पैसवाल, नाही सोबत कुणाच्या गेलं. एवढा आपण पैसा कमवतो, सोबत काय जातो का हो मित्रांनो? म्हणून म्हणतोय की टाटा अंबानी बिर्ला झालं, मग मोठं मोठं ते पैसवाल, नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतो पैसा आलं. नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतो पैसा.
नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं. नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा.
हो ना पोरांनो, टाटा अंबानी बिर्ला झालं, मोठं मोठा ते पैसवाल. टाटा अंबानी बिर्ला झालं, मोठं मोठा ते पैसवाल. नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं. नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं.
आणि म्हणून लांबोरे बुवा, माझा संपलेला आहे. एक जी फरमाईश आहे ती शेवटची या ठिकाणी दादांची घेतोय आणि या ठिकाणी माझ्या बारीची हा एक श्रद्धांजली या ठिकाणी मित्रांनो आलेली आहे. एक श्रद्धांजली आलेली आहे आणि श्रद्धांजलीचा एक शेवटचा विषय घेतोय आणि या ठिकाणी बारी मित्रांनो थांबवतोय. मजा खूप झाली, पण त्याच्यामध्ये एक भावनिक विषय असा की बघा, काल रात्री देर्दे गावचे रहिवासी आदरणीय स्वर्गीय रमाकांत दादा ठोंबरे दादांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि म्हणून त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो. आणि म्हणून दोन शब्द दादांसाठी या ठिकाणी घेतोय. और इसे दिल में. हो देर्दे गावी, देर्दे गावी वार्ता पसरता. काल दादाचं निधन झालं आणि ज्यावेळेस बातमी संपूर्ण गावात पसरली, ऐका, देर्दे गावी वार्ता पसरता, अश्रू लागले वाहू. त्या देर्दे गावी वार्ता पसरता, अश्रू लागले वाहू. रमाकांत दादांना आपण श्रद्धांजली वाहू. रमाकांत दादांना आपण श्रद्धांजली वाहू. आणि एक शेवटची या ठिकाणी फरमाईश एक घेतो, बारी या ठिकाणी संपवतोय. अरे देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे गंध प्रेमळ प्रीतीचे पसरले, विसरले, तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले, तुझ्यासाठी हसणे मी विसरले. देवाचा तू देवर काना, कसा नाही फुटला पाना. देवाचा तू देवर काना, कसा नाही फुटला पाना. गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे काना, गंध प्रेम प्रीतीचे पसरले. विसरले, तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले, तुझ्यासाठी हसणे मी विसरले. पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण या दाभोळ विभागातील सर्व माझ्या गावातील माझ्या ग्रामस्थांचे या ठिकाणी लाख लाख आभार मानतो. माझ्या आलेल्या रसिक राजाला देखील या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण वेळात वेळ काढून मित्रांनो आजचा हा कार्यक्रम हाऊसफुल करून दाखवला. आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो, जी काही वेळी आपली सेवा झाली असेल, एक तुमचंच आधार मेंदू समजून ही चूक भूल पदरात घ्याल. आणि शाहीरने देखील एक माझं सांगणं आहे बुवा, हा 2-3 तासाचा खेळ आहे बुवा. जो काही बुवा असेल बुवा तुमचा आणि माझा खेळ, तो फक्त या रंगमंचापुरता मर्यादित राहावा या अपेक्षा बाळगतो. तुम्हाला देखील तुमच्या पुढील वाटचालीसाठी बुवा लाख लाख शुभेच्छा देतो मित्रांनो. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही माझी सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.